नमस्कार. आज आपल्याला मसाला घालून कडू कारल्याची भाजी करायची आहे. तर अतिशय चविष्ट ही भाजी लागते आणि जराही कडू लागत नाही ही भाजी. आणि चपाती आणि भाकरीबरोबर अतिशय उत्तम अशी ही भाजी आहे. तर चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता ही मी पाव किलो कारली घेतलेली आहे. आता प्रथम आपण कारली कापून घेऊया. आता ही मी धुवून घेऊन घेतलेली आहे. आता आपण कापायला सुरुवात करूया. हे बघा, आता हे असे कापून घेतले आणि याला आता आपण आडवे कापून घेऊया. आता उभे आडवे आपल्या हिशोबाने आपल्याला जसे आवडतील तसे आपण करायचे. आता हे आपले असे, हे बघा, असे मी कापून घेते. आता हे कापून झालेली आहे माझी ही कारली. आणि ह्याला आता आपण थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून त्याला थोडी सॉफ्ट बनवूया आपण. म्हणजे याचं सगळं पाणी निघून जातं. 10 मिनटासाठी आपल्याला आता हे मिक्स करून ठेवायचं आहे. आता याला आपण झाकून ठेवूया 10 मिनटासाठी. आता आपले 10 मिनटं झालेले आहेत आणि आता हे बघा, आता याला पाणी सुटलेलं आहे. आता हे मी चांगलं आपण पिळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, हे असं चांगलं पिळून घ्यायचं पाणी. हे बघा, आता चांगलं पाणी काढून टाकलं आहे मी आणि हे आता पाणी आपण टाकून देऊया. आणि आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता मी गॅस पेटवला आहे आणि ह्याच्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे मी. आता 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि ह्याच्यात आपण पहिला राई टाकून घेऊया. आता राई तडतडली की आपण लसूण टाकून घेऊया ह्याच्यात. आणि ही कढीपत्त्याची पानं 5 टाकून घेऊया आपण. आता ह्याच्यासाठी मी हे 2 कांदे घेतलेले आहेत. आता ही कडू कारल्याची भाजी आहे ना, तर जेवढे तुम्ही कांदा टाकाल ना जास्त तर ती आणखी तिचा कडवटपणा खूपच कमी होतो. आता हे आपण चांगलं परतून घेऊया कांदा आणि ह्याच्यात आपण लगेच हिंग घालून घेऊया थोडासा. हे बघा, हिंग घालून घेतलं आणि हे आता परतून घेऊया व्यवस्थित.
हे बघा, कांदा जास्त लाल नाही करायचा आहे कांदा आपल्याला. आता लगेच ह्याच्यात हा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी, हा टोमॅटो घालायचा आहे आपल्याला लगेच. आणि ह्या 2 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या अशाच टाकलेल्या आहेत मध्ये कापून फक्त. आणि हे परतून घेऊया आपण. खरोखर छान हे भाजी होती नुसत्या मसाल्यावाल्या. आता मी ह्याच्या अगोदर नुसत्या मिरचीची कडू कारल्याची भाजी दाखवली होती, आता ही मसाला घालून मी करते. आता ह्याच्यामध्ये आपण ही कडू कारली घालून घेऊया. आणि ही चांगली 10 मिनटं याला मीडियम गॅसवर परतवायचं आहे की त्याचा कच्चेपणा सगळा गेला पाहिजे आणि सॉफ्ट झाली पाहिजे कडू कारली. आता मगाशी मी मीठ घातलं होतं, आता थोडंसं मीठ मी घालून घेते. आता जसं आपल्याला म्हणजे मिठा लागेल ना तसं आपण घालायचं, पण पहिलं आपण कमीच घालायचं मीठ. हे बघा, मध्ये मध्ये आपल्याला सारखं असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा सॉफ्टपणा लवकर येतो मग. हे बघा, आता हे 8 मिनटं चांगली झालेली आहे आणि कारलं चांगलं शिजलं याच्यात, एकदम सॉफ्ट झालं आहे कारलं. आणि आता ह्याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. आता ह्याच्यात मी हा लाल मसाला टाकून घेते 1 चमचा. हे धने पावडर आहे 1 चमचा टाकून घेते. आणि हे आमचूर पावडर टाकून घेते आणि हे परतून घेऊया आपण चांगलं. हे बघा, आता झालेलं आहे आपलं. आणि आता याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. हे बघा, आता आपली झालेली आहे भाजी आणि ह्याच्यात आता शेंगदाण्याचं कूट घालून घेते मी. आता 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. आणि शेंगदाण्याचं कूट घालून आणखी त्या कडू कारल्याच्या याला टेस्ट चांगली येते, म्हणजे कडूपणा त्याचा खूपच कमी येतो. भाकरी चपातीबरोबर अतिशय छान लागते ही भाजी. हे बघा, आता ही माझी झाली भाजी. आता माझी भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण आता सर्व करून घेते.
आज मी तुम्हाला मसाला घालून बनवलेली आहे कडू कारल्याची भाजी. तर ही तुम्हाला माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.